माता लक्ष्मी घेऊन आली दारी सुखसमृद्धीची बहार, देवी करो पूर्ण तुमच्या इच्छा आणि मनोकामना स्वीकार. श्री स्वामी समर्थ. दिवाळीमध्ये येणाऱ्या लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक व्यक्ती या दिवशी आपल्या आपल्या परंपरेनुसार लक्ष्मीपूजन करत असते. अगदी गरिबापासून श्रीमंतापर्यंत हे लक्ष्मीपूजन केले जाते. लहान स्तरातील लोक त्याचप्रमाणे मोठ्या वर्गातील व्यक्तीसुद्धा लक्ष्मीपूजन दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य कायम राहावे म्हणून हे लक्ष्मीपूजन केले जाते. याच दिवशी विष्णूंनी लक्ष्मीसह सर्व देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व आहे. धन आणि समृद्धीची देवी म्हणून माता लक्ष्मीला ओळखले जाते. आपल्या घरामध्ये सुख ऐश्वर्य नांदावे म्हणून हे लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी दारामध्ये रांगोळी काढली जाते. अप्राप्त लक्ष्मी प्राप्त व्हावी आणि प्राप्त झालेली लक्ष्मी चिरकाल टिकावी म्हणून लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीची यथासांग पूजा करून दारी रांगोळी काढून झेंडूच्या माळा लावून लाह्या बत्ताशांचा नैवेद्य दाखवून आश्विन महिन्यातील अमावस्येला हे लक्ष्मीपूजन साजरे केले जाते. लक्ष्मीपूजन कसे करावे, कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, शुभमुहूर्त काय असणार आहे, नैवेद्यामध्ये कोणते पदार्थ असावेत, कोणती वस्तू ही लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये असायलाच हवी, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाचे नियम काय आहेत, कोणत्या चुका करू नयेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. लक्ष्मीपूजन हे आश्विन अमावस्येला केले जाते आणि यंदा अमावस्या तिथी ही दोन दिवस आहे, त्यामुळे लक्ष्मीपूजन हे नक्की कधी करायचे आहे? अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबरला सोमवारी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. मग लक्ष्मीपूजन हे वीस ऑक्टोबरला करावे की एकवीस ऑक्टोबरला? तर आपण उदय तिथीनुसार अमावस्या साजरी करत असतो, त्यामुळे लक्ष्मीपूजन हे आपल्याला एकवीस ऑक्टोबरलाच करायचे आहे. आणि लक्ष्मीपूजनाचा जो शुभमुहूर्त आहे तर तो सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचे आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याची पाने व झेंडूच्या फुलाचे तोरण लावायचे आहे. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती ओल्या कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तसेच घरामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. लक्ष्मीपूजन ज्या मुहूर्तावरती आपल्याला करायचे आहे तर त्या मुहूर्ताच्या अगोदरच आपल्याला लक्ष्मीपूजनाची जी पूजा मांडणी आहे तर ती करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे.
त्यावरती लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे. त्याभोवती छान अशी रांगोळीसुद्धा आपल्याला काढायची आहे. पूजा जी आहे तर ती डायरेक्ट आपल्याला पाटावरती मांडायची नाही, म्हणून आपल्याला कापड अंथरून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तुपाचं निरंजन किंवा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर पाटावरती बरोबर मध्यभागी आपल्याला तांदळाचं अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, कारण यावरती आपल्याला माता लक्ष्मीची स्थापना करायची आहे. आता ज्या ठिकाणी आपण देवीची मूर्ती ठेवणार आहोत तर त्या देवीच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला सर्वप्रथम कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्या तोंडाला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे. त्या कलशावरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे पाच कुंकवाची बोटे उमटवायची आहेत, त्यामध्ये पाणी भरायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, एक नाणं आणि एक फूल टाकायचं आहे. त्यावरती पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. तर अशी कलशाची स्थापना ही आपल्या डाव्या बाजूला आणि ज्या ठिकाणी आपण देवीची मूर्ती ठेवणार आहोत त्याच्या उजव्या बाजूला करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी घेऊन त्याला आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि दोन विड्याची पाने ठेवून त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला गणपतीची मूर्ती ही उजव्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे आपल्या उजव्या बाजूला आणि देवीच्या डाव्या बाजूला ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षता, फूल, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. आपण जो कलश मांडलेला आहे त्याला सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फूल आपल्याला व्हायचं आहे. यानंतर आपल्याकडे जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण अष्टदल कमळ तांदळाचं काढलेलं आहे किंवा स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती ही मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्या मूर्तीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, लाल रंगाची फुले किंवा आपल्याकडे जी फुले आहेत तर ती फुले अर्पण करायची आहेत. फोटो असेल तर फुलांचा हार आपल्याला फोटोला घालायचा आहे, वस्त्रमाळ सुद्धा घालायची आहे. यानंतर जर आपल्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची सुद्धा पूजा करायची आहे आणि सर्व देवांची मिळून एक सुपारी दोन विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती ठेवून त्या सुपारीची सुद्धा पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा अभिषेक करून ते सुद्धा पूजेमध्ये ठेवायचं आहे. यानंतर कवडे असतील तर कवड्या सुद्धा माता लक्ष्मी समोर ठेवायच्या आहेत. कवड्यांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. यानंतर एक नवीन वही आपल्याला घ्यायची आहे आणि तिची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची म्हणजे केरसुनी. केरसुनीशिवाय लक्ष्मीपूजन हे अपूर्ण आहे, तर या केरसुनीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. केरसुनी सुद्धा आपल्याला देवीच्या समोर ठेवायची आहे आणि या केरसुनीची पूजा करायची आहे. केरसुनीला सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि सर्वात अगोदर केरसुनीवरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपले जे पैसे आहेत, दागिने आहेत, तर यांची सुद्धा पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला छोटी मातीची मडकी, ज्याला आपण सुगड म्हणतो, त्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला नाणी भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे लाह्या भरायच्या आहेत, बत्ताशे भरायचे आहेत. आपण यामध्ये धान्यसुद्धा भरू शकतो आणि या पाच सुगडी घेऊन त्यासुद्धा आपल्याला या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत आणि त्या प्रत्येक सुगडीवरती आपल्याला फूल ठेवायचं आहे. या सुगडींना सुद्धा हळदी कुंकू अक्षता आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर या पूजेमध्ये आपल्याला फळे ठेवायचे आहेत. लक्ष्मीची आपल्याला या दिवशी आरतीसुद्धा करायची आहे. श्रीसुक्ताचे या दिवशी पठण करायचं आहे. घरातील सर्वांनी माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहेत आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी म्हणून प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीला पुरणपोळी किंवा आपण फळांमध्ये डाळिंब, सीताफळ तर याचा नैवेद्य दाखवू शकतो. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेला बत्ताशा तर या नैवेद्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्यामुळे नैवेद्यामध्ये बत्ताशा आपल्याला ठेवायचाच आहे. त्याचप्रमाणे तांदळाची खीर, हलवा हे पदार्थसुद्धा आपण नैवेद्यामध्ये ठेवू शकतो. केसर भात ठेवू शकतो. पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो आणि दिवाळीचा जो आपण फराळ बनवलेला आहे तर त्याचा सुद्धा आपण नैवेद्य दाखवत असतो. आणि पाच पंत्यासुद्धा आपल्याला ज्या ठिकाणी आपण लक्ष्मीपूजन केलेले आहे तर त्या पूजेसमोर पाच पंत्यासुद्धा लावायच्या आहेत. आरती करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांची, नंतर देवीची आरती आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजन करू शकतो आणि केरसुनी ही या लक्ष्मीपूजनामध्ये असायलाच हवी. लक्ष्मीपूजन करताना काही चुका आपल्याला करायच्या नाहीत. अवश्य आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. मांसाहार करून किंवा चामड्याच्या वस्तू परिधान करून पूजा करू नये. लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणतेही आर्थिक व्यवहार करू नयेत, यामुळे लक्ष्मी आपल्याकडून निघून जाते. लक्ष्मीपूजनाच्या वेळी दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात. संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करत असतो, त्यामुळे या वेळेला दारे खिडक्या अजिबात लावू नयेत. पूजा सुरू असताना गाणी लावू नयेत. इतरांशी गप्पा मारत, मोबाईलवरती बोलत पूजा करू नये. त्याचप्रमाणे घरामध्ये कलह करू नये. लक्ष्मीपूजन कसे तरी घाईघाईने करू नये, तर व्यवस्थित मनोभावे करायचे आहे. लक्ष्मीसमोर अखंड ज्योत तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. देवीला सात्विकच नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेसाठी वापरलेले साहित्य हे स्वच्छ असावे. चुकूनही तुटके फुटके साहित्य किंवा सुकलेली फुले, खराब झालेली फळे पूजेमध्ये ठेवू नयेत. अशा प्रकारे आपल्याला हे लक्ष्मीपूजन करायचे आहे.